नमस्कार मित्रमंडळी, सुप्रभात, जय सियाराम. आजचा ब्लॉग बनवण्याचा विषय असा आहे की आजपासून आपली 3 दिवस करंजाडे प्रिमियर लीग आणि आपल्याला आता रेडी होऊन जायचं ते म्हणजे पहिले आपल्या हनुमान मंदिराजवळ, कारण की दरवर्षीप्रमाणे तिथून आपली रॅली निघणार आहे. तर आता पहिले आपण रेडी होऊया आणि मग या ब्लॉगमधून तुम्हाला दाखवणार आहे दिवसभरात काय काय होणार आहे ते. तर चला पहिले रेडी होऊ आणि मग आपण जाऊया हनुमान मंदिरात. गाईज, आपण आता रेडी झालेलो आहे, कपडे वपडे घातलेले आहेत आणि आपण आहेत ते म्हणजे करंजाडे इंडियन्स या संघात. तर आपण रेडी वगैरे झालेलो आहे. आता जाऊ आपण हनुमान मंदिरात आणि तिथनं आपली रॅली निघणार आहे. तर चला आता आपण तिथं जाऊया.
काहीच आता चाललो आपण हनुमानाच्या मंदिरात, तिथनं आपली रॅली येणार आहे आणि आपल्या सोबत आहे आपला आशूभाई. आशूभाई पण आलेला आहे. चला आता जाऊ आपण हनुमानाच्या मंदिरात. लोक्या भाईयांना पण घ्यायचं आपल्याला. आम्ही तिघ जण जाऊ आणि आता पुढे काय काय होतं ते बघू. चला आपण. इथं भांडणी चालल्यात आणि आपला लोक्या भाई, लोक्या भाई आज चला. KPL ची काय आहे, ताई बियारी काय आहे का नाही? हे असे झोपून चालणार का? आम्ही कपडे बिपडे घालून येणार आणि तुम्ही झोपणार? एवढे आम्ही तुम्हाला सांगितले आम्ही आमच्या लोक्या भाईंना. काय चला चला. किती वाजता झोपले रात्री?
नाही, एक वाजता झोपलो आहे.
तरी पण तुम्ही अजून उठले नाही यार. आम्ही बघा यार, रात्री 2 वाजता झोपलो तरी आलो आम्ही इथं.
हो.
मग आता उठा.
हो.
काय सकाळी गाणी लावलेत मामाने, देवाचे गाणे. आज तुम्हाला वाटतं ऐकणार नाही वाटत?
नाही नाही, आज नाही ऐकणार ना. मी कधी ऐकलं.
गणपती बाप्पा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय बजरंगबली महाराज की जय. जय श्रीराम. करंजाडे प्रीमियर लीग मधला तुम्हाला भावेश पवार दाखवू का?
भावेश पवार, भावेश दमडे.
भावेश दमडे. परत दाखवू भावेश पवार.
भावेश दमडे.
भावेश दमडे. काय शोध लावला असं भाई यांनी.
भाई उलटा बघितलं तर भावेश
भावेश पवार दिसते आणि असं असं करंजाड्याचा भावेश दमडे. असते असते सगळे जमायला लागलेले आहेत. बँडवाले पण आलेले आहेत आणि आमचे बंधू, आमचे टीममेट कल्पेश दादा भगत यांचं आगमन जोरदारपणे. पाया पडून घ्या, पाया पडून घ्या. हेच जेव्हा आमचा गावातला हनुमानाचं मंदिर आताच नवीन बनवलंय. आस्ते आस्ते पोरं येत आहेत. जो येतो तो डायरेक्ट मंदिरात. इकडे आलेले आहेत, पब्लिक जमा लागले असते, बँडवाले पण आलेले आहेत.
शत्रू गँगचे अध्यक्ष भाऊ, काय एवढ्या लेट येतात आपली पोरं?
पोरांना काय काळजी नाही.
काहीच नाही. पहिल्या वर्षी किती गर्दी होती भाऊ, काहीच नाही. सगळे किती लोक 3:30 वाजता कोण येत नाही. आपल्या टीमचे कॅप्टन अनिकेत मोरे. हा, बॅटिंग बॅटिंग. भाई, तुम्हाला करंजाड्याचा भावेश पवार दाखवतो, भावेश पवार. हे बघा, करंजाड्याचे भावेश पवार, भावेश पवार.
आमचे आयकॉन प्लेअर प्रतीक दादा जाधव यांचं आगमन आणि आमचे गोल्या यांचं पण आगमन असतं पहिलू. प्रतीक दादा आयकॉन प्लेअर. दादा काय आहे, एवढा लेट यार, तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती आम्हाला. बॅटवाले येऊन आपल्या अगोदर थांबले आहेत.
प्रिपरेशन करत होतो, प्रिपरेशन.
आज गेला तो दादा, 2-3 तरी 50 मारायचे आज तुला.
100% भाई, माझा भाऊ सौरभ आहे ना, आज वाट लावतो.
आणि आपले गोल्या जे गोलंदाज नसून त्यांना गोलंदाज बनवलेला आहे, तरी पण ते गोलंदाजी करणार असे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. कॅप घातली आपली, कॅप दाखव टीमची. मुंबई करंजाडे इंडियन. इकडे झोपून हे आमचे दोन वर्षाचे चॅम्पियन सागर दादा भोईर यांना बघूया. 2 वर्षाचे चॅम्पियन आहेत. यावर्षी पुन्हा देणार. यावर्षी धुवा धुवा धुवा. यावर्षी धुवा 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 धुवा.
यावर्षी हॅट्रिक.
चला काय आता चालू आम्ही ग्राउंड कडे. जरा फोन झोपून सांगताय. भाऊडान भाऊडान, ए भाऊ, ए भाऊ, थांब, थांब, थांब. सगळ्या टीम आल्या पण एकच टीम आली नाही, तर कारण मला काय माहिती नाही. बघा ही टीम, हे बघा, यो आयकॉन प्लेअर, यो कॅप्टन आणि आमचा भूपेंद्र. सगळ्या टीम आल्या पण हे झाले ना अजून. काहीच आता रॅली येत आहे. आता आपण चाललो ग्राउंडवर. ग्राउंडवर बघू आता पोरं किती आहेत आणि आता काय काय काम बाकी आहे ते आता जाऊन करू. आणि आपल्याला तिथे व्हिडिओ पण काढतो म्हणून आपण कल्प्या भाईला घेऊन निघलो आता पुढे ग्राउंडवर जायला. चला आता ग्राउंडवर जाऊया आपण. लोकनेते दिबा पाटील क्रीडांगण, करंजाडे सेक्टर 6, ब्लू डायमंड करंजाडे क्लब. चला आता ग्राउंडवर. स्टेज बनवलेला आहे यावर्षी. आता ग्राउंड बघा तुम्ही, फुगे वगैरे रेडी आहेत. यावर्षीची नवीन संकल्पना. ग्राउंड बघा, A1 ground आहे करंजाडेला. टॉप बॉक्स इथं कॅमेरामॅन चालले, कॅमेरा पण आणि बाकी पोरं खाली आहेत. चला आता खाली जाऊया. प्रॅक्टिस चालू आहे.
आपले आमचे जय भाई कपडे नाही दिले म्हणून आता. आणि अमोल दादा यांची बॉलिंग बघा आणि हा डायरेक्ट फुलटॉस आणि हा ग्राउंडच्या बाहेर षटकार. जय यांचा यॉर्कर. नाही नाही नाही, गेला, सिक्स गेला. अमोल दादा यांची बॉलिंग चालले, ओंकार बॉलिंग करतात एकदम. यावर्षी मला वाटतं 50 विकेट घेणार आहेत. आणि जय भाई यांचा डिसिजन झाला 26 विकेट. आणि असं बोलतायत का वाईट पडण्याची जास्त शक्यता आहे. आता ते रिपेअर करायला घेतलेलं आहे बरं. ते काय वाटतंय, किती वाईट पडतील? अरे किती वाईट पडणार आहेत ना? हा?
कायम सिक्स.
कितीची विकेट आहे?
नाही,
26ची विकेट घेतले गाईज. म्हणजे आज धुवाधोर इथं 26ची तर काय झालं, वाटवलं झालं काय ते. आज काय आमची मौत आहे मौत. काहीच काही बोलता तो ओरम तर पडणार नाही म्हणून त्याने अँड्रम ट्राय केलाय. आता बघा अँड्रमचा बॉल देता ते दाखव. अँड्रमचा बॉल पण नाही, तो पण दोन टप्पे पडून गेलाय. जय, मला नाही वाटत तुझा काय होईल आज. तुझा आवाज, तू घरी जात जाऊन झोप. नाही, तुमच्या यावर्षीच्या फुगांच्या संकल्पनेनुसार.
संकल्पना नवीनच योजली आहे, पण ती संकल्पना चांगली वाटते. बघूया आता कसा प्रतिसाद देते, किती उंच जाते.
जास्त उंच गेला पाहिजे, विमानाला लागला पाहिजे, विमानाला.
साहजिकच आहे, त्याच्यावरती आपली एक चुकी झाली की आपला नंबर टाकायला पाहिजे होता, जेणेकरून कुठल्या देशामध्ये किंवा कुठल्या बाहेरच्या राज्यामध्ये गेलं तर आपली करंजाडे प्रीमियर लीगची कसं ते प्रस्थापित होतो, प्रसार होईल त्याचा.
आणि अजून लोक येतील दरवर्षी.
अजून लोक येतील.
बाहेर ना इंटरनॅशनल लोक येतील, करंजाडे प्रीमियर.
188 देशामध्ये लाईव्ह आहे आपलं.
कुठला आहे आपला लाईव्ह, कुठला आहे होता?
32.
42 इव्हेंट. इतना भी सच नहीं बोल रहा था दादा. कौन सा है, कौन सा, जरा बताओ पब्लिक को, पब्लिक को बता दो.
साईप्रीत लाईव्ह आहे.
साईप्रीत लाईव्ह आहे गाईज, तुम्ही बघू शकता साईप्रीत लाईव्ह वर आपली करंजाडे प्रीमियर लीग. इकडे करंजाडे वॉरियर्स यांचा ड्रेसिंग रूम, ही साईड स्क्रीन, करंजाडे कॅपिटल्स, करंजाडे इंडियन्स म्हणजे माझी स्वतःची टीम, ही रॉयल चॅलेंजर्स करंजाडे, त्याच्यानंतर सनरायझर्स करंजाडे, त्याच्या बाजूला आहे करंजाडे सुपर किंग आणि मध्ये आपला पुढे आणि मंदार आणि आपला पिस्टन ग्रुप. पिस्टन आपला चमकतोय एकदम एकदम पद्धतशीर मध्ये. आपण त्याची मुलाखत घ्यायला जाणार आहे लवकरच. आणि नंतर इकडे सगळ्यांचे टीमचे बॅनर लावलेले आहेत. त्याच्यानंतर इकडचा आहे तो KPL champions Kings 11 Karanjade यांचा, त्याच्या बाजूला करंजाडे रॉयल्स आणि इथे यांचा बॅनर लावला आहे 2 वर्षाचे चॅम्पियन्स करंजाडे किंग्स. त्याच्या बाजूला आहे तो म्हणजे करंजाडे लायन्स, त्याच्या बाजूला करंजाडे नाईट रायडर. करंजाडेचे आणि करंजाडे प्रीमियर लीगचे पहिले मॅन ऑफ the series ते म्हणजे आपले सोपान दादा पाटणकर. सोपान दादा पाटणकर, तुम्हाला कसं वाटतं यावर्षीचं आयोजन?
राम राम भाई सारे आणि आयोजनाबद्दल आता आलोय, बघतोय कसं काय ते, त्याचा मुआयना करतो आणि नंतर तुम्हाला.
आता तुम्हाला आयोजन कसं वाटतंय? ही नवीन संकल्पना कशी वाटते तुम्हाला फुग्यांची?
संकल्पना तुम्ही जर विचार केला तर योग्य असेल, पण आता बघतो पहिले मुआयना करतो, नंतर तुम्हाला पूर्ण माहिती देतो.
तुमचे ती तीन तीन बॅनर लावले तुमचे तिथं, हे पटलं ना आपल्याला भाई.
आम्हाला थोडा होल्ड, थोडा होल्ड घ्या, श्वास घ्या.
2 वेळा चॅम्पियन झाले म्हणून काय दोन दोन बॅनर?
अहो, आत्ता श्वास घेतो, थोडा होल्ड घ्या, होल्ड घ्या थोडा.
ठीक आहे चालेल, बघून घ्या, आम्ही येतो रॅलीला, बघून काय करतात ते.
श्वास घेऊ द्या, आता छातीवर आलाय, घाम फुटला बघा इकडे.
काहीच आता थोड्या वेळातच आपली रॅली मैदानावर येणार आहे आणि आपले आशिष दादा उद्दार यांचं पण आगमन झालेलं आहे ग्राउंडवर. दादा कुठे गेलते तुम्ही?
पूर्णपणे रेडी, पूर्णपणे रेडी.
दादा कुठे गेलते तुम्ही?
नाश्ता करायला
बघितलं, आम्हाला टाकून नाश्ता घरी येताना आम्हाला घ्यायला आले, कारण की मी ब्लॉग बनवणार आहे. पण आता नाश्ता करताना एकटे गेले.
व्हिडिओ बनवण्यासाठी ठेवला, बोलला का व्हिडिओ कुठं चुकायला नको म्हणून.
हा का, बरोबर आहे, ठीक आहे. एकटे एकटे नाश्ता करणार ना कल्पे. हा भावेश पवार, भावेश पवार, भावेश पवार, भावेश पवार. हा शत्रू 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 किंग, शत्रू किंग, सुपर किंग, सुपला किंग. आशू दादा उद्दार यांचं आगमन. दादा या या.
यावर्षी सनरायझर्स जिंकणार.
नाही नाही, आम्ही जिंकणार. या दोघांनी घेतलेले ट्रॉफी, पण ट्रॉफी तर आम्हीच मारणार आहे, तुम्ही फक्त हातात घ्या. कारण की आमच्याकडे कोण आहे माहितीये का?
ना तुम्ही या.
हे बघा, आमच्याकडे एकटा एकटा एकटाच 50 तो 200 धावा मारणार आहे, बस झाले तुम्हाला.
तुमची तर कोणी नाही भाई, सौरभ मारेल 50.
नाही दादा असल्यावर तर बघू आपण, ट्राय करू.
काही ना, केपीएल ला आयकॉन आहेत ना, सर्व फ्लॉप आहेत, त्याच्यामुळे काय टेन्शन घेऊ ना.
नाही नाही, आमच्या दादा कधी फ्लॉप नसतंय.
कोणाला पण घ्या, मोठ्या मोठ्याला घेऊन येता.
मोठ्या
याच्या तोंडात 2 किलो कोळसा पडत.
कोळसा बडो, कोळसा आहे ज्या कोळसा बडो. मी 5 किलो देतो, 5 किलो पण टाकायचे,
मी काय बोलतो, पूर्ण रायगडची टीम घेऊन या तरी आम्ही केपीएल ची टीम खेळू,
तरी पण तुम्हाला आम्ही हरू.
तरी तुम्हाला हरू आम्ही. अख्खी रायगड घेऊन या तुम्ही.
आम्ही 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 या वर्षीची अजून एक नवीन संकल्पना, दोन बावले आणलेत, बावले कसले नाश्ता डेंजर.
आमच्याकडनं एक चुकी झाली, लाईव्ह वाला सायप्रीत वाला नाही दादा, कुठला आहे दादा?
WTC live आहे.
WTC live आहे तर WTC हा वर्ल्ड टेनिस क्रिकेट, त्याच्यात त्यालाच बघा, नाही तर सायप्रीतला शोधत बसाल तुम्हाला काही भेटायचा नाही. सॉरी, आमच्याकडनं चुकी झाली.
गलती से छोटी सी मिस्टेक हो गई.
42 इव्हेंट बघू नका, दादा चुकून बोलला पटकन, त्याच्यावर पण सर्व्हिस करा. आई बघा Bhavesh Pawar.
Bhavesh Pawar.
Bhavesh Pawar.
One side, one One side.
one side, one side हरव तुम्हाला. काहीच बिल्डिंग वर ना भांडणं चालले हे बघा.
आणि 7व्या वर्षी
ए, काय विषय, काय विषय?
स्पर्धा दरवर्षी काहीतरी नवीन
भांडी नको, भांडी नको भाई. गाईज आपण नाश्ता करायला गेलतो, आता आपण ग्राउंडवर आलो. तर एक साईडचं तर उद्घाटन झालं वाटतं, आता दुसरी साईड चालू आहे, तर चला आपण तिथं जाऊया आता.
आमच्या सर्वांचे लाडके विनोदजी साबळेकर साहेबांचा इथे शुभारंभ होतोय. शिवसेना रायगड शहर विधानसभा आपण पाहू शकाल.
42 इव्हेंटचे मालक अमोलदादा साबले,
विनंती आपण या उद्घाटन सोहळा प्रसंगी
राजादा, अरे नको करू, तुला मी सिक्सच मारणार आहे. कशाला तू प्रॅक्टिस करतोय? अरे नको करू प्रॅक्टिस, सिक्सच मारणार आहे मी. आमचे लास्ट इयरचे टीममेट ओंकार दादा ठाकूर,
झाला झाला, कमी झाला. बघू आता किती सिक्स मारता का दांड्या गुण होतात.
भेट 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 भेट. याला याच्या तर डोक्यावरशीच बॉल लागला रे. अशी अशी टपली दिली का डोक्यावरची बॉल?
अरे बघू ना, अहो तू माझ्या हातानेच होणार आहे फक्त, बघ तू.
बघू ना, बघू ना.
आणि मग आपण जर पाहिलं तर या स्पर्धेच्या माध्यमातून सुद्धा आपण भारताला अगदी भारताच्या ध्वजाला आपण मानवंदना देणार आहोत. त्यासाठी सर्वांना विनंती आहे आपण उभे राहायचं. चला डीजे. 3, 2, 1.
जय.
प्रीमियर लीग वर्ष सहावं, पर्व सहावं आणि या स्पर्धेचा अगदी अनावर होताना तुम्हाला पाहायला मिळेल. जबरदस्त एक मानाची अभिमानाची सन्मानाची स्पर्धा करंजाडे प्रीमियर लीग.
नाही कुठे जाईल का माहिती नाही, घेतला तर परत आणून द्या आम्हाला, लय खर्च केलाय.
10 होणाऱ्यांना सांगा एक एक उचला.
चला 10 संघ मालक त्यांना प्रचंड करा. बोला गणपती बाप्पा.
हातात ठेवा चिठ्ठ्या. 1 आणि 4 आणि फक्त पुढे या.
एक चार कोण आहे?
1 आणि 4.
चला पहिला सामना असेल
चार कोण आहे? चार
1 अ आणि 4
सनराईज, सनराईज.
सनराईज करंजाडे आणि त्यांच्याबरोबर
4 4 कोण?
4.
घरी आलो तुम्ही आता शूज घालायला आणि बॅट घ्यायला, तर आपली बॅट पण घेतलेली आहे आपण. तर ग्राउंडवर पहिली मॅच लागलेली आहे, तर चला आपण ग्राउंडवर जाऊन बघूया आता पहिल्या मॅचचा काय हालचाल आहे ते तुम्हाला दाखवतो मी. चला ग्राउंडवर. करंजाडे प्रिमियर लीग 2026 पर्व सहावे, पहिला चेंडू कृष्णा वाघे
और प्रत्येक टीमसाठी एक व्हाईट आणि एक ब्रेसलेट दोघांसाठी असे दोन व्ह्यू असतील.
आणि बॅट्समन सूरज पोपट.
प्रत्येक टीमला लक्षात घ्या आपण.
पहिला बॉल सिक्स मारला तर 1000 रुपये भेटतील, पहिला बॉल विकेट घेतला तरी पण 1000 रुपये भेटतील.
आणि आणि त्यानंतर सोशल मुवमेंट काही असेल प्रॉब्लेम असेल जेव्हा वाटेल तेव्हा रिव्ह्यू घेतील, हे लक्षात घ्या आपण.
बघूया आता पहिला बॉल,
कंपल्सरी jersey is the last पहिला बॉल.
पहिली चेंडू.
पहिला चेंडू कव्हरच्या दिशेने खेळत आहे.
पहिली बाउंड्री.
खरं तर महत्वाचा सामना होता आज करंजाडे प्रीमियर लीगचा. सर्वप्रथम पहिला प्रश्न असेल, आयोजन कसं वाटलं?
नक्कीच, आयोजनामध्ये सर्व पोरांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आयोजन केपीएल वाटले नव्हते असे होईल, पण दरवर्षी असंच वाटतं आणि दरवर्षी आमची केपीएल होते आणि पुढचे अजून 10 वर्ष, 100 वर्ष मला असं वाटतं होत राहतील. आणि या ग्राउंड पण आम्ही सोडवायचा प्रयत्न करतोय आणि ग्राउंड पण सोडवून राहू आम्ही. आणि आयोजन आमचं दरवर्षी चांगलाच असतो आणि चांगलंच राहणार, त्यात काय वाद नाही.
सामना फसला होता आशिष. खरं तर 6 चेंडूमध्ये 18 धावसंख्येची गरज होती आणि मैदानाच्या आतमध्ये पहिल्या बॉलवरती विकेट गेली, तर नंतर मैदानाच्या आतमध्ये तो दाखल झाला. तेव्हा मैदानाच्या आतमध्ये काय घेऊन विचार मैदानाच्या आतमध्ये उतरला होता की कशा पद्धतीने बॅटिंग करायची आहे?
आमचे विरुद्ध पक्षनेता.
मी
लय वाईट, लय वाईट, लय लय वाईट, लय वाईट. तुला काय दांडीच उडवतो, दांडीच. आता बघू ना, टॉस आम्ही जिंकणार भाई, विषयच नाही.
याच्या बॅटमधून 11 बॉल 24 धावा करणारा सागर म्हात्रे ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the match.
तर गाईज, आजची आपण पहिली मॅच हरलोय आपली. तर आलो घरी आणि फ्रेश वगैरे झालो. आज काय आपली दुसरी मॅच लागणार नाही. उद्या आपली असेल 11वी मॅच आणि 13वी मॅच. तर उद्या बघू, उद्या एक होतात का दोन होतात. तर चाललो ग्राउंडवर पप्पाची मॅच बघायला. चला आता ग्राउंडवर जाऊया. आमचे कर्जुवाई संघाचे कॅप्टन रोशन दादा गायकर यांची मॅच आहे. आणि कोण तुम्ही?
आम्ही रोशन दादाचे संघ मालक होतो, आता नाही होत. आता रोशन भाईच आहे आमचा. आम्ही यंदाचा कप मारणार. तिथे विराटने मारला, तिथे रोशन मारेल. RR.
काय म्हणणार? ग्राउंडवर लोकेश भगत यांनी खूप धुसफूस घातली. आपण पनवेलला काम होता, त्यामुळे गेलो होतो. आता बघूया लोकेश यांचा जाऊन इंटरव्ह्यू घेऊ, भाईना कसा वाटला. लय बेकार बॅटिंग केलं भाई, मॅन ऑफ the match घेतला डायरेक्ट. आणि त्यांचं स्पीच मी टाकीन, रेकॉर्ड करीन आणि टाकीन व्हिडिओमध्ये. तर बघूया लोकेश भगत.
खूप छान वाटतंय. मना काय मी डायरेक्ट खेळतो, मना काय मी डायरेक्ट खेळतो, मारामारीच मना पटत, मना याच्याशिवाय काय दिसेना आणि काय सुचना. मी डायरेक्ट खेळतो, उपटी टाकतो ना, मी मॅन ऑफ the match घेतो.
आता खूप धुवाधार बॅटिंग केले आमचा लोकेश आता भगत आहेत आमच्या सोबत. आता त्यांना कसं वाटतंय या बॅटिंग बद्दल? दादा, कसं वाटतंय?
जाम मजा आली घ्यायला, मला लय भारी वाटतंय.
50 साठी किती, दोन धाव?
दोन धावा कमी होते तिथं, छक्क्याचा बॉल फक्त आडला फक्त, त्यामुळे माझी 50 गेली. पण जाऊ दे, आपण 50 नाही, मॅच जिंकायची होती म्हणून भाई आपण खेळलो चांगला, बॉलिंग चांगली, जाम मजा आली. मी डायरेक्ट खेळतोय, मारामारी मला पटत चल.
चालेल. आणि आशिष दादा पण आहेत, ज्यांनी पहिली मॅच सिक्स मारून जिंकवली. दादा?
पहिला मॅन ऑफ the match, KPL चा पहिला man of the match Ashish दादा उद्धार. काहीच आयवा गाजला 500 रुपये आहेत. आपला नाही चिठ्ठीत नाव आहे, सायकल आहे त्याला. ही बघा, ही बघा, ही बघा, आयवा कॅचला हे बघ, याने आताच धरले, आताच धरले यांनी, चिठ्ठीत नाव गेलंय आता. आणि आमचा लोक्या भाई आताच 50 धावा मारून घरी रेबी सोनाला. जय भाई, काय वाटते तुम्हाला?
काय नाही.
भाई, तुम्ही लय मोठी मॅच डिपेंड केली भाई, असं नका लाजू, असं नका लाजू तुम्ही भाई. 39 धावांची मॅच डिपेंड केली तुम्ही.
पुढचा बॉल दुसऱ्या षटकातील साई मुळे या गोलंदाजाचा. इथे फटका फसलाय. क्षेत्ररक्षक थोडे चेंडूवरती राहतील, परंतु बॉल त्या ठिकाणी अतिशय वेगाने चाललाय.
चार धावा, चार धावा, पप्पांनी चार धावा मारल्या, चार धावा मारल्या. चौकार, चौकार. गाईस, एकदम कुकर कुकर बॅट्समन गोपू आणि आपले पॉवरचे, त्याला घ्यायला स्पायडरमॅन गेलेत. रस्सीने, रस्सीने कसं म्हणतो वाटतं, रस्सीने कसं म्हणतोय. अरे भाई चल, लय नाराज दिसतोय स्वतः. चला गाईज, आजचा पहिला दिवस तर झाला समाप्त. आजचा ब्लॉग पण करतोय तर समाप्त. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आज टोटल 8 मॅच होणार होत्या, पण 7 झाल्या. बाकीच्या आता उद्या 9 ते 10 मॅच होण्याची शक्यता आहे. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Bye bye, Tata.